हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावा अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मस्त छान तयार वगैरे होऊन आता आम्ही निघालेलो आहोत पुण्याला बहिणीकडे. तर आता अगोदर भावाकडे जाणार आहे आणि तिकडनं मग आम्ही पुण्याला जाण्यासाठी निघणार आहोत. तर 1:45 वाजलेले आहेत. चला निघते आता.
तर आम्ही घरून निघाल्यानंतर मग भावाच्या घरी गेली. डोंबिवलीला भाऊ राहतो. तिकडे गेल्यानंतर मग तिथून आम्ही भावाच्या कारमध्ये बसून मग पुण्याला जाण्यासाठी निघालेलो होतो. आणि पौर्णिमेच्या 2-3 दिवस अगोदर तुम्हाला माहीतच आहे, अजिबात पाऊस वगैरे नव्हता. आणि ज्या टायमिंगला आम्ही घरून निघालो त्यावेळेस इतका पाऊस जोराचा चालू झाला आणि ट्रॅफिक वगैरे खूप होती, म्हणजे कल्याणवरून डोंबिवलीला जाण्यासाठीच. तर मग जसं तसं पावसामध्ये आम्ही गेलो तिकडे आणि तिकडनं मग पुण्याला जाण्यासाठी निघालो. तर बाहेरचं वातावरण जरा पावसाळा असला म्हणजे खूप छानच असतं. सगळीकडे हिरवळ असल्यामुळे कुठं जाण्या येण्यासाठी पण खूप मजा येते. आणि पुण्याला जाण्यासाठी तुम्हाला माहीतच आहे की इथं मस्त छान बोगदे लागतात, त्याच्यात मुलांना खूप मजा येते आणि आपल्याला पण छान वाटतं इथं व्हिडिओ वगैरे काढायला. तर मग जाताना भिजल्यामुळे ना खूप म्हणजे तब्येत खराब झालेली होती पावसामध्ये भिजल्यामुळे. तिकडनं आल्यानंतर इतकी आजारी पडली म्हणून 3-4 दिवसमध्ये व्हिडिओच आले नाही. बऱ्याच ताई वाट पण बघत असतील, कारण रोजची सवय झालेली असते आणि मलाही कसं तरी वाटत होतं. पण खरंच खूप तब्येत बरी नसल्यामुळे मग काहीच म्हणजे शूट करावं असं वाटत नव्हतं. व्हिडिओ तर शूट करून झालेलेच होते अगोदरचे, पण एडिटिंगलासुद्धा म्हणजे मूड होत नव्हता, इतकी तब्येत खराब झाली होती. आणि सध्या काय होत आहे काय माहिती, इकडे तिकडे गेल्यानंतर ना तब्येत खराबच होत आहे अगदी. त्याच्यामुळे मग मी 2-3-4 दिवस म्हणजे सतत तिकडनं आल्यानंतर जरा तुम्ही 8 दिवस आरामच केला, म्हटलं असू दे नंतर व्हिडिओ टाकता येईल. तर हा जो व्हिडिओ आहे हा आपल्या रक्षाबंधनचा आधीचा व्हिडिओ आहे, एक दिवस अगोदरचा. आणि एक दिवस आधी आम्ही जायला निघालेलो होतो रक्षाबंधनच्या. तर म्हटलं चला आता आज तुम्हाला व्हिडिओ टाकते. तर आज जरा बरं वाटत आहे तब्येत, म्हटलं आज व्हिडिओ टाकते पूर्ण प्रॉपर बरं वाटल्याशिवाय मग मी काही एडिटिंग वगैरेला सुरुवात केलेलीच नव्हती. तर निघालेलो होतो आणि मस्त छान गाडीमध्ये गाणे वगैरे लावून प्रवासाला खूप छान वाटतं. पण एक आहे, रस्त्यावर तर आपण म्हणजे पुण्यामध्ये तर पोहोचून जातो, पण त्यांच्या इकडे ना आतमध्ये जाण्यासाठी खूप उशीर लागतो पुण्याला. तर आणि भरपूर ट्रॉफिक असते, त्याच्यामुळे मुलं अगदी म्हणजे वैतागून जातात प्रवासामध्ये खूप. पण असो तरी मग जायचं म्हटलं म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी तर आपल्याला बघाव्याच लागतात. तर आधी पण आम्ही 2 वर्ष अगोदर आलेलो होतो. कधी ती येते आमच्याकडे, कधी आम्ही जातो तिच्याकडे, असं आम्ही ठरवत असतो आणि मग जात असतो. तर आम्ही दोघं तर इकडेच आहोत, पण ती एकटी पुण्याला पडते त्यामुळे आणि तिची मुलगी कसं लहानपण आहे त्यामुळे आम्ही ठरवलं होतं की असू द्या, आम्ही येतो ह्या वेळेस. मग लहान मुलं असल्यामुळे कसं पावसाचे जरा हाल होतात गाडीमध्ये येणं जाणं वगैरे म्हटलं तर ट्रेनमध्ये, त्याच्यासाठी मग आम्हीच निघालेलो होतो. तर आणि आपले म्हणजे एकत्र येण्यासाठी सणवार वगैरे हे त्याच्यासाठी खरंच लावलेले आहेत. काही असं आलं सेलिब्रेशन वगैरे असलं, सणवार असले तरच आपण सगळं कुटुंब एकत्र जर आलं ना तर खूप छान आणि वाटतं आणि मज्जा पण येते आणि मुलांनाही तेवढंच हे असतं. आणि आता कसं मुलांच्या युनिट टेस्ट वगैरे पण झालेल्या होत्या, त्याच्यामुळे म्हटलं चला आता निवांत वेळ आहे म्हणून मग आम्ही निघालेलो होतो. तर आम्हाला घरून आम्ही 3:30ला निघालेलो होतो, बरोबर 9:30 वाजलेले होते. आणि पुण्यामध्ये जाताना तुम्ही बघा किती उशीर झालेला होता आणि ट्रॉफिक तर इतकी होती, खूप ट्रॉफिक होती अगदी, म्हणजे अशी गाडी चालते ना तर खूप उशीर आणि मुलांना जास्त बोर होतं इतकं हळू जर का प्रवास होत असला तर. तर फायनली म्हणजे आम्हाला तरी 9:30पर्यंत आम्ही पुण्यामध्ये टच झालो, शिक्रापूरला, सॉरी शिक्रापूरला टच झालो. आणि मग शेवटी रात्री मग थोडा उशीर वगैरे झाला असल्यामुळे काही शूट केलं नाही, जेवण केलं पटापट आणि तसेच झोपलो. दमले होते मुलं पण, खूप उशीर झाला होता रात्री आम्हाला सगळं आवरत सावरत म्हणजे 12 वाजले होते झोपायला. आणि सकाळच्या दिवशी मग मस्त छान अशी बासुंदी केलेली होती आणि सोबत बटाट्याची भाजी होती. स्वयंपाक माझ्या वहिनीनेच केलेला होता, बासुंदी केली आणि बटाट्याची भाजी पण वहिनीने केली होती. थोडीफार मदत म्हणजे मी केली होती, भाज्या वगैरे कापायचं वगैरे जे काही कट करून द्यायचं होतं ते सगळं केलेलं. सगळेजण जर एकत्र असले आणि मिळून मिसळून जर पटापट स्वयंपाक वगैरे करून घेतला ना तर मग म्हणजे एकाच व्यक्तीवर ज्याचं घर आहे त्याच्यावर लोड येत नाही. आणि तसंही आम्ही एकत्र सगळीकडेच असतं, जास्त जण असले की मग सगळ्यांना मदत करावीच लागते. तर असं मस्त छानपैकी जेवण वगैरे जे होतं ते बनवून झालेलं होतं आमचं. मस्त सगळ्यांना जेवण वगैरे वाढलं आणि दुसरीकडे गरमागरम भजे वगैरे जे होते ते तळायचं फक्त आम्ही राहू दिलेलं होतं. तर अगोदर सगळ्यांना जेवणं वाढली आणि एका साईडला वहिनीने भजे तळून दिले आणि मी सगळ्यांना ताटं वगैरे करून जेवण देऊन दिलेलं होतं. कारण मुलांचं कसं असतं, एकाला काय हवं असतं तर दुसऱ्याला काय हवं असतं, त्याच्यामुळे पटापट अगोदर मुलांना वाढून दिलेलं म्हटलं बरं. आणि त्यानंतर मग सगळं झाल्यानंतर मग आम्ही पण जेवण केलं त्यांच्यासोबत पटकन. आणि रक्षाबंधनचं जी पूजेची तयारी होती ती सुरुवात केलेली होती, कारण लवकर पूजा करायची होती थोडी, त्याच्यामुळे मग पटकन स्वयंपाक वगैरे करून मग आम्ही ओवाळून घेतलं. सुरुवातीला मी ओवाळून घेतलं भावाला, कारण राखीचा कार्यक्रम सगळ्यांचा दाखवला असताना व्हिडिओ खूपच खरंच मोठाच झाला असता. आणि बरेचसे जण परत मी ओवाळलं सुरुवातीला भावाला, मग बहिणीने ओवाळलं, त्यानंतर मग लहान मुलं, माझ्या दोघी मुली, भावाचा मुलगा, बहिणीची मुलगी, बहिणीचा मुलगा, भरपूर झाल्यानंतर त्यानंतर वहिनीने ओवाळलं बहिणीच्या मिस्टरांना. आणि हे तर आलेले नव्हते, कारण हे गिरनारला गेलेले होते. मी तुम्हाला याआधी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं की आम्ही जायच्या एक दिवस अगोदर ते गिरनारला गेलेले होते. त्याच्यामुळे आम्ही तिघीच मग भावासोबत पुण्याला गेलेलो होतो. तर मग त्यांचं रक्षाबंधन केलं आणि मग सगळं आवरून झाल्यानंतर परत मग आम्ही निघालेलो होतो इकडे जाण्यासाठी रांजणगावला. आणि मी बाकीच्यांचं काही घेतलं नाही शूट, फक्त माझं स्वतःचं घेतलं, कारण ज्याच्या त्याला आवडीनुसार म्हटलं आणि नको, त्याच्यामुळे मग मी फक्त माझंच रक्षाबंधनचं जे काही सेलिब्रेशन होतं ते तुम्हाला दाखवलं. आणि मग निघालेलो होतो रांजणगावला. शिक्रापूरवरून रांजणगाव जवळच आहे, जे पुण्यामध्ये राहतात त्यांना माहीतच आहे. आणि माझी बहीण अगोदर रांजणगावलाच राहत होती, अगदी म्हणजे मंदिराच्या जवळच राहत होती, पण आता ती शिक्रापूरमध्ये शिफ्ट झालेली आहे 5-6 वर्ष अगोदरच. तर जेव्हा ती तिकडे राहत होती त्या टायमिंगला पण आम्ही आलेलोच होतो. दरवेळेस आलो की जातो रांजणगावला गणपतीच्या दर्शनाला. तर शेवटी मग आम्ही इथं पोचलेलो होतो.
हा आहे ना गो मंदिर.
तर मग इकडे प्रसाद वगैरे घेण्यासाठी आम्ही खाली आलेलो होतो. आणि इकडनं सरळ गल्ली जी आहे ना तिकडेच आम्ही अगोदर राहत होतो. तर मग ती दाखवत होती की इकडे अगोदर राहत होतो असं, तर तिकडे बघत होतो मग. आणि वेदू एकदम 1.5-1 वर्षाची असेल, 1.5 वर्षाची असताना आम्ही इकडे आलेलो होतो. तर ती आठवण आलेली होती की तिने काय केलेलं होतं, आम्ही जेव्हा रांगेमध्ये लागलो ना, म्हणजे रांग तर नव्हती कारण आम्ही असं नॉर्मलच आलेलो होतो, त्यावेळेस पण रक्षाबंधनच होतं वाटतं हो. आणि संध्याकाळच्या टायमिंगला आलेलो होतो आम्ही एक दिवस अगोदर तर दर्शनासाठी. तर त्यावेळेस गर्दी अजिबात नव्हती, मोकळं होतं सगळं वातावरण, एकदम मोकळं होतं साईडला. तर तिने इथून गेटमधून निघाल्यावर इथे ना झाडांच्या सगळी गार्डन वगैरे आहे ना त्याच्या बाजूला ना असे कोपरे आहेत, एकदम रॉड आहेत ते. तर ते भावाच्या मुलाला लागून गेलेलं होतं.
आणि ती एक घटना. त्याच्या आधी वेदू आमची लाईनीमध्ये घुसून गेलेली होती वरती आणि आम्ही इकडे तिकडे शोधत बसलेलो होतो तिला. तर दरवेळेस तिकडे गेलो ना रांजणगावला की ती गोष्ट आठवते. तर आम्ही तिला तेच सांगत होतो की इथं तू हरवून गेली होती, कारण एकदम छोटी असल्यामुळे अरे कुठं गेली असेल, कुठं गेली असेल, एवढ्या पायऱ्या चढून ती वरती चालली गेली होती. आम्ही म्हणजे तिला ना जाम म्हणजे लक्ष द्यायला लागायचं आणि लहान मुलं असली म्हणजे खूप आपल्याला लक्ष द्यावंच लागतं, नाहीतर ते काही ना काही कांड वगैरे करतच असतात. तर असं मस्त छान गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं. साईडला नारळ वगैरे फोडण्यासाठी जागा होती, तिथं प्रसाद वगैरे घेतला सगळ्यांनी. आणि महादेवाचं मंदिर आहे मागे, महादेवाचं मंदिर दर्शन वगैरे घेतलं आणि खूप छान वातावरण आहे आणि खूप मस्त वाटतं इथं सगळीकडे मुलांना फिरण्यासाठी संध्याकाळच्या टायमिंगला तर इथं आजूबाजूच्या लोकांना तर खूपच छान आहे. तर असो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि याचा पुढचा आम्ही काय काय शॉपिंग केलेली होती तो व्हिडिओ राहील उद्याचा, तो नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.